सांगा बरं, पुस्तकानं काय होतं? पुस्तक वाचल्यानं काय होतं? शिक्षण येतं. येईल ना तुम्हाला बोला. आणखी काय होतं? यायला म्हणलं की बंद करा. हा, तर पुस्तक वाचल्यानं काय होतं आणि पुस्तकं काय असतात ते सांगायला आमची खुशी. खुशी या.
बघा मुलं कशी बोलतात.
पुस्तक वाचल्यानं काय होतं खुशी सांगशील? पुस्तकाचा काय मराठीत सांगायचं की आम्ही आमच्या शाळेत सगळं सांगायचं पुस्तकानं काय होतं काय नाही. मग ह्या मुलांना आपण बोलतं करूया. तुमचं नाव सांगा, शाळेचं नाव सांगा आणि मग पुस्तकाविषयी सांगायचं. सांगा पटकन.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव खुशी रामेश राठोड. मी इयत्ता पाचवी शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी आहे. मी आज तुम्हाला पुस्तक पुस्तकाने काय होते हे सांगणार आहे. पुस्तक आपल्याला ज्ञान देतो आणि पुस्तकामधले पुस्तकामध्ये आपल्याला नवीन नवीन गोष्टी कळतात आणि पुस्तक जर वाचले तर माणूस पुस्तक जर वाचले तर माणूस मोठा होतो आणि पुस्तक पुस्तकामधले आपल्याला नवीन नवीन गोष्टी, जसे आपल्याला जेवणाची चव कळते तसे आपल्याला पुस्तकाची चव कळाली पाहिजे. आणि पुस्तक पुस्तका पुस्तक म्हणजे माहितीचा खजिना आहे असतो खजिना असतो. खरंच मित्रांनो, पुस्तक खरंच माहितीचा खजिना असतो. तर माहिती पुस्तकामध्ये खरंच नवीन नवीन माहिती मिळतात. पुस्तक वाचल्याने खरंच मोठं माणूस होतो.
अरे वा.
आता तुमचं आपण ठरले ना, एक आमचं एक तुमचं. चला, कोण येते आता?
आता तुम्ही सांगा. सुप्रिया बोला ना, असं बोलताय.
जे येतं ते सांगायचं बेटा.
जे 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 येतं ते बोल.
एखादी गोष्ट सांगायची.
हां हां, सांग चल, ये.
हा?
जे येईल ते बोल. काय आपलं काय चुकलंच चुकलं चुकलं काय त्याला?
ये बेटा ये. काही नाही, काही चुकलं तर काही असं.
हां हां तर.
सिमरन अमजद शेख. मी कविता सांगणार आहे. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवनी गाती जशी रान पाखर.
वाजवा, टाळ्या वाजवा. हा, सुरू कर.
जाऊ दे, ये मीनाक्षी लिहिते. ये मीनाक्षी.
मीनाक्षी काय झालं? मी मी कविता सांगणार आहे. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसाचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्याची रास मोरणीला, येऊन एक दी दिवस जाचक, काचा बिकस डोळे बनले चाचक, ओरडे नक्षत्र पूर पापणीला, अल्हेले भाबूट दूर दाटणीला, डोळताना मिळताना मेघूट शाळेला मातीच्या कणांना फुटले.
युवराज माने नावाने म्हणजे बाकीच्या शिक्षकांकडून ऐकलं होतं की आनंदाचं झाड म्हणून पुस्तक आहे, जे आपल्या मुलांसाठी शाळेतलं पुस्तक आहे. म्हणजे जेव्हा आपण शाळेविषयी अशी पुस्तकं शोधतो तेव्हा खूप कमी पुस्तकं पाहायला मिळतात की आपल्याला शाळेत कसं असावं किंवा कसं असलं पाहिजे आणि शिक्षकाच्या दृष्टिकोनातून शाळा विद्यार्थी विद्यार्थी काय म्हणून ते पाहतात, हे सरांच्या पुस्तकात आहे असं एका मला लता पाटील म्हणून आहे ठाण्याच्या मॅडम, त्यांनी सांगितलं. मग मी यशवंतराव चव्हाण सेंटरचा जे एक कार्यक्रम होता तिथेही तुम्हाला पुन्हा पाहिलं. ते असं वाटतं ते अरे बरं झालं परत सर इथे दिसले, आता अजून थोडी माहिती मिळेल. तर तेव्हा नेमकं मुंबईला काय जाता नाही आलं त्या कार्यक्रमाला. मग त्याच पुन्हा मॅडम तेव्हा तिथे गेल्या होत्या, पुन्हा त्यांनी सांगितलं तुमच्याविषयी. मग मी फेसबुकला सर्च केलं, तुमचं आनंदाचं झाडच नाव टाकलं आणि बरोबर तेच मिळालं, तुमचं नाव टाकलंच नाही. आणि आनंदाचं झाड झाल्यानंतर मग ते व्हिडिओ मी पाहते सहसा, इथे येऊन मला दोन तीन महिने झाले ना, त्याच्यामुळे कसं जास्त व्हिडिओ मुलांना नाही दाखवलेले असं कंटिन्यू. पण ते नोटिफिकेशन स्टार्ट केल्यामुळे ते एक एक व्हिडिओ पाहत येतात आणि असं वाटतं की आपण तिथे समोर या मुलांच्या बसलो की काय आणि ते आपल्याला बोलतायत, असं भास एकदम होतो भारी.
त्या व्हिडिओमधल्या इथल्या कोणत्या मुली दिसल्या तुम्हाला याच्यात? आहेत का?
ही आता पुस्तकावाली होती बरोबर, हिलाही पाहिलंय पण हिचा चष्मा नाहीये, सांस्कृतिक मंत्री झाली होती.
ही होती. हा, चष्मा नाही आहे. मागची
त्याच्यानंतरच मी पुस्तक पाठवण्याचा विचार केला, म्हटलं अरे मुलंच सांगतात आपण पाठवूया त्यांना वाचण्यासाठी.
यांची पुस्तकं आपल्याला यावर्षीच्या उत्कृष्ट ग्रंथ कृतज्ञता पुरस्कार या यासाठी यांनी लिहिलेली पुस्तकं आलेत आपल्याला.
त्या उपक्रमाविषयी पण मी सांगते. माझी शाळा आता इथे दोन तीन महिने झाली, पण मी वडगाव शाळेमध्ये बरेच उपक्रम केलेले आहेत. त्या शाळेमध्ये एकूण मी बारा तेरा वर्ष सर्व्हिस केली आणि तिथे मी सफर जगाची हा उपक्रम सुरू केला होता. अगदी त्या गावाचंही वातावरण अशाच पद्धतीचं होतं. म्हणजे मी जॉईन होते तेव्हा आम्ही दोनच जण होतो, तिथून पुढे आम्ही पट वाढवला, शिक्षक चारपर्यंत झाले. आणि तुम्हाला स्काईप सेशन माहीत असेल, ते मी मायक्रोसॉफ्टचे कोर्सेस स्टार्ट केले होते आणि मग स्काईप सेशनवर विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष माझे यूट्यूबला व्हिडिओ आहेत, मी फेसबुकला नाही टाकले कधी. आणि विद्यार्थी कसे इंग्लिशमध्ये बोलतायत. आणि नंतर नंतर अशी एक वेळ आली सर की ना मुलं म्हणायची मॅडम तुम्ही बाजूला व्हा, आम्हाला काय बोलतात ते कळतात इंग्लिशमध्ये, म्हणजे इथपर्यंत, आणि आम्हीच उत्तर देतो म्हणायचे. म्हणजे एक सराव झाल्यानंतर मुलं स्वतःहून स्वतःहून म्हणजे त्याच्यामध्ये बोलती झाली. आणि जे आम्ही स्काईपसाठी प्रश्न निवडले होते देशाविषयीचे, देश ओळखण्यासाठी, म्हणजे आपली मुलं त्यांचा देश ओळखायचे, त्यांना काही क्वेश्चन्स विचारायचे, अक्षांश रेखा कुठे याच्यापासून पश्चिम म्हणजे महासागर कुठपर्यंत आहे, कोणत्या बाजूला वेस्ट आहे, असं पूर्ण नकाशा ज्ञान देऊन मी तो उपक्रम घेतला होता. आणि मग नंतर ती विद्यार्थी त्यांना काही प्रश्न विचारायचे. पण असं व्हायचं की माझा प्रश्नांचा पंधरा प्रश्नांचा कॉलम ठरलेला असायचा. याच्यामध्ये मुलं कशी आपण दरवेळेस प्रॅक्टिस घेऊ शकत नाही, पण बाकीच्या देशातलं काय व्हायचं, सगळ्या जणांचे वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न यायचे देश ओळखण्यासाठीचे. एक तर दुसरीचा वर्ग होता फ्रान्सचा, आणि त्यांनी फक्त विचारलं तुमचं राष्ट्रफूल कोणतं आहे, आपली मुलं सांगून गेली, त्यांना देश कळला.
तर मला मुलं म्हणाले, तुम्ही का पंधरा प्रश्न घेतले, आम्हाला पण एकच दोन द्यायचे ना. म्हणजे मुलं इतकी नंतर हुशार झाली की की पटकन देश ओळखता येतो, पण तुम्ही आम्हाला खूप लांबपर्यंत नेलं असं झालं होतं. ते सगळे जे अनुभव आहेत ना, मी त्या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत बघा, की मला उपक्रम घेण्यामध्ये पालकांनी कसं सहकार्य केलं, विद्यार्थ्यांनी कसा रिस्पॉन्स दिला.
अच्छा.
आणि तिथले विद्यार्थी असे होते की तुम्ही मॅडम घ्या आमचं, या पद्धतीने हे व्हायचं की आता हे करायचं आपल्याला, आता पुन्हा पुढे ही ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे. मी आदल्या दिवशी सांगून ठेवायची आपल्याला हे कधीतरी करायचं, की त्या मुलांनी तो तगादा लावून करूनच घ्यायची. अशा पद्धतीने म्हणजे विद्यार्थीच आहेत म्हणून मला तुमचं म्हणणं खूप पटतं की ते विद्यार्थी खरं आपले खरं मार्गदर्शक आहेत, की आपल्याकडून करून घेतात मुलं.
त्याने दगड टाकले, तुला दाखवू का? हे बाय, नाही बाबा, ही पिन.
मला सांस्कृतिक मंत्रीचं ऐकायला आवडेल आवाज.
तर सांस्कृतिक मंत्रीचं बोलायचं आहे.
हं.
धरते.
सांस्कृतिक मंत्री या, काय
हो, सांगते.
ते आपल्याला नाही सांगितलं, त्याच्याकडून घेईन मी.
बोलू, काय सांगायचं?
टेन्शन घेऊ नको, त्याच्याकडून घेईन मी.
एखादं कुठलंही पुस्तक वाचलेलं सांगू शकता
चारशे रुपयाला घेईन मी त्याच्याकडून.
किंवा अगदी तेच व्हिडिओमध्ये आहे ना, तू पुस्तक मागवले लिंकमध्ये.
नाही सांगेल, वेगळं सांगेल. तर आपल्या शाळेविषयी सांग, आपल्या शाळेची माहिती सांग मला, किंवा तुला जे वाटतं ते सांग.
हो, चालेल.
बरं, पुस्तकाविषयी.
माझे नाव दिव्या रवी आडे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सांस्कृतिक मंत्री. मी वाचलेल्या पुस्तकाचं नाव आहे अनोळखी मित्र. हे पुस्तक आमच्या शाळेत आलेल्या एका पाहुण्यांनी आम्हाला पुस्तक पेटी या उपक्रमाअंतर्गत आम्हाला ते पुस्तक दिलेलं होतं व त्या त्या पेटीतलं पुस्तक अनोळखी मित्र या नावाचं पुस्तक मी वाचलं. त्याच्यात एक सुरवंट असतो, तो खूप जाड असतो, त्याला हलतासुद्धा येत नव्हतं. व एक बेडूक असतो, तो पहिले माशासारखा दिसायचा, पण जेव्हा ते दो तो जेव्हा जो सुरवंट कोशामध्ये येतो त्यानंतर तो तो त्याला काही दिसत नाही व नंतर तो तो जे बेडूक असतो तो मोठा होतो व तो सुरवंट पण फुलपाखरूमध्ये रू त्याचे रूपांतर होते. व त्याच्यामध्ये मला हे शिकायला मिळतं की रंग कसाही असो पण मैत्री जीवनात असायला हवी.
अजून.